नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही आतुरतेने vanrakshak आणि वनमजूर या भरतीची आतुरतेने वाट बघत होता, त्या त्यासंबंधीचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे. कारण मित्रांनो, आता वनरक्षकची भरती आणि vansevak आणि वनमजूरची भरती लवकरच येणार आहे. त्यासंबंधीची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसात व जे वनमंत्री आहेत गणेश नाईक यांनी असे भाषणात स्पष्टपणे सांगितलेले आहेत की येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये जी vanrakshak पदाची भरती आहे आणि जे इतर पदांची भरती आहेत, म्हणजे जे पदं आता रिक्त झालेली आहेत त्या सर्व पदांची जी भरती प्रक्रिया आहे ती आम्ही दोन ते तीन महिन्यांमध्ये आटपून टाकणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आणि त्यासंबंधीचा मित्रांनो जी आरसुद्धा आलेला आहे की कोणत्या ठिकाणी किती पदं ही रिक्त झालेली आहेत. तर वनवृत्तानुसार मित्रांनो यामध्ये पदं देण्यात आलेली आहेत. तर वन विभाग आपण बघू शकतो मित्रांनो, आणि त्यामध्ये किती वनमजूर कार्यरत आहेत आणि किती वनमजूर आता त्यांची आवश्यकता आहे असे यामध्ये स्पष्टपणे दिलेले आहे. तुम्ही हा जी आर बघू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा हा जी आर टाकणार आहोत, त्यावरती जाऊन तुम्ही हा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, पुढे वनमंत्री जे गणेश नाईक आहेत त्यांचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या, म्हणजेच तुम्हाला समजेल की बातमी कुठल्याही प्रकारे फेक नाही आहे.
वन कर्मचारी झाले असतील, वनपाल झाले असतील, वनक्षेत्रपाल झाले असतील, या सर्व जागांच्या ठिकाणी नवीन लोकांची भरती निश्चितपणे करण्याची आणि ह्या दोन चार महिन्यामध्ये तो संपूर्ण दृष्टांत करण्याचा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटले, आवडला असेल व्हिडिओ आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत कुठल्याही नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम ही पोहोचत राहणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.